तर मित्रांनो, आज चिखली येथे मैदान संपन्न होत आहे. तर सेमी क्रमांक मित्रांनो एक सुटला आणि एकमध्ये मित्रांनो टॉपच्या गाड्या होत्या. आपला बकासूर, परत अर्जुन आणि परत शाकीरभाई यांचा राजा, उर्मिला यांचा अर्जुन आणि बकासूर. मित्रांनो, हे टॉपच्या लढत आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये बघायला भेटल्या आणि निकाल घेतला तो म्हणजेच मित्रांनो सरपंच यांनी मित्रांनो निकाल घेतला, फायनलसाठी पात्र झाला, त्याचं पण खूप खूप अभिनंदन. तर आज आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूरची मित्रांनो आज सेमीला हार झाली मित्रांनो खरंच. आणि बकासूर आहे मित्रांनो पुढच्या मध्ये नक्कीच कमबॅक करेल. आणि हार जीत ह्या खेळात तुम्हाला माहिती आहेच असतेच बैलगाडी क्षेत्रामध्ये, आज हारला तर उद्या जिंकणार. आणि आज मित्रांनो आपला बकासूर मित्रांनो सेमीला आपल्या बकासूरचा पराभव झाला. बकासूर आणि लाडू होता त्याच्याबरोबर, तुम्हाला माहिती आहेच लाडूचा. तर काही नाही मित्रांनो, चांगली गाडी पाहिलेली, पण आज कुठेतरी तुम्हाला माहिती आहेच नशिबाने पण साथ द्यायला पाहिजे आणि नशिबाने पण साथ दिली नाही आपल्या बकासूरला. आणि नक्कीच पुढच्या मैदानामध्ये बकासूर नक्कीच जोरदार कमबॅक करेल. आणि बकासूर आहे मित्रांनो आणि आज फायनलसाठी पात्र झालेला, त्याला पण मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. सरपंच होता वाटते मित्रांनो, सरपंच आज फायनलसाठी पात्र झाला, त्याचं पण खूप खूप अभिनंदन. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.